टीईटी पेपर फुटी रॅकेटवर पोलिसांचा धडाकेबाज छापा, आठ जण अटकेत, 16 लाखांचा मुद्देमाल जप्त. महाराष्ट्र शासनाची टीईटी परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणार असताना परीक्षेचा एक दिवस आधीच पेपर फुटीचं मोठं रॅकेट उघडकीस आणण्यात कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलं. विद्यार्थ्यांकडून मूळ शैक्षणिक कागदपत्र आणि प्रत्येकी 3 लाख रुपये घेऊन टीईटी परीक्षेचा पेपर देण्याचं आश्वासन देणाऱ्या टोळीवर शनिवारी पहाटे धडाकेबाज कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार सावो यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली चार विशेष पथकं तयार करण्यात आली. त्यानंतर 23 नोव्हेंबर रोजी पहाटे 1:15 वाजता सोनगे, तालुका कागल येथील शिवकृपा फर्निचर मॉल इथं छापा टाकण्यात आला. या कारवाईत दत्तात्रय चव्हाण, गुरुनाथ चौगुले, अक्षय कुंभार, किरण बरकाळे, नागेश शेंडगे यांच्यासह पाच विद्यार्थ्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्या ताब्यात वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची मूळ पदविका, कोरी चेक, कॅनॉन कंपनीचा प्रिंटर, मोबाईल हँडसेट आणि इतर साहित्य मिळून आले. या टोळीचा प्रमुख दुवा असलेल्या राहुल अनिल पाटीलला मुदाळ तिट्टा इथं असल्याची माहिती मिळताच पथकानं तात्काळ कारवाई करून त्याला आणि दयानंद साळवी यालाही ताब्यात घेतला. चौकशीत राहुल पाटीलनं साताऱ्यातील महेश गायकवाड हा टीईटी परीक्षेचा पेपर पुरवठा करणार असल्याची कबुली दिली. तो पेपर मिळताच पुढे त्याचे एजंट विद्यार्थ्यांना झेरॉक्स देणार होते. निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्याची कागदपत्र परत देण्यात येत असल्याचे उघड झालं. या कारवाईत एकूण 16 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून मुरगुड पोलीस ठाण्यात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. यानंतर तपासाचा धागा पकडत पोलिसांनी कराड व कोल्हापूर परिसरातून आणखी 10 साथीदारांना ताब्यात घेतलं. मुख्य सूत्रधार महेश गायकवाडच्या शोधासाठी विशेष पथकं रवाना करण्यात आले. टीईटी सारख्या महत्वाच्या परीक्षेत पेपर फुटी रोखून संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश करणारी कारवाई पोलिसांची मोठी यशस्वी कामगिरी मानली जाते.